आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास भोकरदन तालुक्यातील खापरखेडावाडी येथील एक गरोदर माता ग्रामीण रुग्णालय भोकरदन येथे डिलिव्हरीसाठी दाखल झाली. यावेळी सदर महिलेची सोनोग्राफी करण्यासाठी संबंधित डॉक्टर व संबंधित नर्स यांनी सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये नेले असता त्यावेळी त्या महिलेच्या पोटाला जेली लावण्याच्या ऐवजी ऍसिडजन्य पदार्थ लावण्यात आला. यावेळी त्या ठिकाणी एकच धांदल उडाली. अवघ्या काही वेळातच सदर महिलेच्या पोटावर काळे चट्टे पडायला सुरुवात झाली व महिलेला प्रचंड वेदना सुरू झाल्या. त्यातच त्या महिलेची डिलिव्हरी झाली. मात्र महिलेला प्रचंड वेदना झाल्याने प्रकरण बाहेर आले. या संदर्भात महिलेच्या नातेवाईकाकडून डॉक्टरांवर आरोप करण्यात आले आहे की ऍसिड लावण्यात आले आहे. तर जालना जिल्हा चिकित्सक डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी ही माहिती धुडकावून लावत ते ऍसिड नसून तो फिनाईल सारखा पदार्थ असल्याचे त्यांनी मान्य केले. तर या प्रकरणात सर्व चौकशी करून संबंधित डॉक्टर व नर्स यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. तर या प्रकरणात सामाजिक संघटनांनी सुद्धा गंभीर दखल घेत डॉक्टरांवर तात्काळ कारवाई करा व त्या नर्सवर सुद्धा कारवाई करा, असे न झाल्यास येत्या 8 दिवसात जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.
सर, काय सांगाल, आज भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका गरोदर मातेच्या पोटाला काहीतरी असं लावल्यासारखं एक प्रकरण उघड झालेलं आहे, काय सांगाल?
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या. त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणत असेल, मात्र ते आयोडीन युक्त ते जे आहे ते त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळं ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची तब्येत कशी आहे? आता सध्या आपल्या हॉस्पिटल
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, शरीरावर पडल्यावरती इजा होऊ शकते.
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.
दवाखान्यामध्ये 6 वाजेला आणलं इथं. 6 वाजेच्या नंतर 6:30 दवाखान्यात आलो. दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे मी ठोके बघते बाळाचे, ठोके पान ते औषध टाकायचं दुसरं ते दिलं सोडून सरी ते आशारच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोरे जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमने ती बाटली घेतली आणि 1-1.5 घंटा ते इथून गायबच झालं 2 तास. दुसऱ्या मॅडमने डिलिव्हरी केली मग पोरीचं. मग त्याला फोडं आले, पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ती फोडच आली. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना, त्रास होऊ राहिला तिला, अंगार होऊ राहिली, जेवण करेना, बसता येईना तिला. ते फोडं फुटले तिच्या अंगावरची. साहेबांना लक्ष करावं, तिची जरा काळजी घ्यावा. गरीब लोक आहेत आम्ही, आमची काळजी डॉक्टर लोक आहे देवासारखी असते. देवासारख्या देवापाशीच येतोय माणूस. देवाने जर निगराणी केली तर आमचं काही म्हणणं नाही. तिची चांगली काळजी घेतली, आमचं बाळ सून चांगली व्यवस्थित झाली तर ती रडू राहिली खडक्या पाण्यानं.
आमचा आरोप आहे की या संबंधित डॉक्टर आणि नर्सवरती तात्काळ कारवाई करावी आणि यांना माझे डॉक्टर पाटील यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. आम्हाला असं निर्देशनात येऊ लागलंय की डॉक्टर राजेंद्र पाटील या संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा त्यांना गंभीर इशारा आहे इथलच्या प्रशासनाला, इथलच्या महाराष्ट्र शासनाला की तात्काळ या संदर्भात कारवाई करावी. नसता आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे.